नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आज आपण आंबट चुका आणि ही शेपूची भाजी डाळ टाकून कशी करायची ते बघणार आहेत. त्यासाठी बघा, ही मी आंबट चुक्याची आणि शेपूची भाजी घेतलेली आहे. ही आता मी चांगली स्वच्छ धुवून निवडून घेणार आहे. आणि डाळीमध्ये ही तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. ह्या डाळी पण आपल्याला निवडून घ्यायच्यात आणि स्वच्छ धुवून आपल्याला ही शिजायला टाकायची. या पद्धतीने बघा, कुकरमध्ये मी ही शिजायला टाकलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकू आपण आणि अर्धा चमचा हळद. आता ज्याप्रमाणे आपण वरणासाठी डाळ लावतो त्या पद्धतीनंच आपल्याला कुकरला ही डाळ शिजवून घ्यायची. तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला याच्या. याच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत ही भाजी आपण निवडून नंतर स्वच्छ अशी धुवून चिरून घेणार आहेत. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर पण थंड झालेला आहे. बघू आपण उघडून. आणि ही आपली भाजी पण चांगली निवडून स्वच्छ धुवून झालेली आहे. डाळ आपली छान शिजलेली आहे. आता याच्यामध्ये हे निवडलेली भाजी जी आहे धुवून ती आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची, चुक्याची आणि शेपूची. आता परत आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि एक शिट्टी करून घ्यायची याची, म्हणजे ही जी आपण नंतर टाकलेली भाजी आहे ती एकदम छान अशी शिजून येईल. आता हे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि हा लसूण आपल्याला याच्यातले थोडेसे शेंगदाणे हे अख्खे असेच काढायचे आहेत आणि लसूण पण थोडासा ठेचून घ्यायचा आहे ह्याच्यात आपल्याला फोडणीसाठी. आणि बाकीचे शेंगदाणे आणि लसूण आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मग एक शिट्टी झालेली आहे आणि हे आपलं शेंगदाण्याचं कूट पण चांगलं जाडसर तयार आहे. हे थोडेसे अख्खे शेंगदाणे आणि हा ठेचलेला लसूण. बघू आपण कुकरचं झाकण काढून. भाजी आपली छान अशी शिजलेली आहे.
तर याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकून हे छान असं मिक्स करून घेऊयात. आणि याच्यामध्ये हे जे आपले वाटलेले शेंगदाण्याचं कूट आहे लसूण टाकून ते आणि हे अख्खे शेंगदाणे आपण याच्यामध्ये टाकणार आहेत. आणि हे व्यवस्थित असं आपल्याला छान असं घोटून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण टाकूया हळद, त्यानंतर लाल तिखट. याच्यात दोनच चमचे लाल तिखट टाकलेलं आहे आणि चमचा माझा एकदम छोटा आहे. नंतर फोडणीत टाकणार आहेत आपण. हे चवीपुरतं मीठ, छान मिक्स करून घेऊ आपण. चला आपण फोडणी टाकूया. गॅसवर ठेवलेलं आहे बघा पातेलं. पातेलं छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण तेल टाकूया. एक पळीपेक्षा थोडंसं जास्त मी तेल टाकलेलं आहे. तेल काही एवढं या भाजीला लागत नाही. आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी थोडेसे जिरे टाकायचे आहेत.
जिरे छान तडतडले की हा ठेचलेला लसूण पण टाकायचा आहे आणि लसूण सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे फोडणीमध्ये, म्हणजे आपल्या भाजीला पण कलर छान येतो. आणि नंतर लगेचच ही भाजी जी आहे आपण जी हटून घेतलेली होती ती भाजी याच्यामध्ये टाकायची फोडणीत. तर याच्यामध्ये आपण हे कुकर थोडंसं विसळून गरम पाण्याने विसळून ते पाणी टाकू. पाणी जास्त नाही टाकायचं आपल्याला. छान मिक्स करून घेऊ आपण हे. जास्त घट्टही नाही ठेवायची आणि जास्त पातळ पण नाही करायची भाजी. आता या पातेल्यावर एक झाकण ठेवून आपण याला एक उकळी येऊ देऊ. मस्त उकळी आली आणि भाजी पण आपली एकदम सुरेख अशी बनलेली आहे बघा. एक दोन मिनटासाठी आपण परत याला शिजू देऊ. तर बघा, ही अशी आपली चुका आणि शेपूची हटून केलेली भाजी आपली तयार आहे. ही आहे ज्वारीच्या भाकरीसोबत कांदा भात याच्यासोबत ती एकदम अप्रतिम अशी ही भाजी लागते. एक वेळेस तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करून बघा. मी थोडीशी टेस्ट करून बघते.
एकदम ही भाजी सुंदर अशी झालेली आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.